दोन्ही पवार सतरा जूनला उद्योगनगरीत, एक पक्षातील प्रवेशासाठी, दुसरे पक्ष बैठकीसाठी. अजित गव्हाणे गटाच्या संभाव्य घरवापसीतून राष्ट्रवादी शहरात आणखी मजबूत होणार. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. महापालिका निवडणुकीचे बिगुल वाजताच Pimpri Chinchwadवर प्रेम असणारे आणि पूर्वी त्याचे प्रतिनिधित्व केलेले दोन्ही पवार, शरद पवार आणि अजित पवार हे येत्या मंगळवारी दिनांक सतरा रोजी शहरात येत आहेत. प्रथमच असे घडत असून त्यामुळे या पॉवरफुल पवार दौऱ्याकडे लक्ष लागलंय. महापालिका निवडणुकीसाठी पक्ष मजबूत करण्यासाठी शरद पवार हे आपल्या पदाधिकाऱ्यांची ताथवडे येथील एका हॉटेलमध्ये बैठक घेणार आहे. तर अजित पवार हे भोसरीत कैलासवासी अंकुशराव लांडगे नाट्यगृहात पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांच्या स्वागताला हजर राहणार आहेत. दोन्ही राष्ट्रवादीच्या स्थानिक जबाबदार पदाधिकाऱ्यांनी आपल्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्याच्या शहर भेटीला दुजोरा दिला. शरद पवार गटातही काही प्रवेश होणार असल्याचे समजते, परंतु ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी पुढे किरकोळ ठरणार आहेत. कारण गेल्या वर्षी झालेली विधानसभा निवडणूक भोसरीतून लढवण्यासाठी राष्ट्रवादीचे अजित पवार व पिंपरी महापालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती अजित गव्हाणे आपल्या वीस एक माजी नगरसेवक आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसह शरद पवार गटात गेले होते. या मोठ्या गटाची पुन्हा घरवापसी होणार असल्याने राष्ट्रवादीची शहरातील ताकद आणखी वाढणार आहे. त्यासाठी दोन्ही अजित यांची म्हणजे अजित पवार आणि अजित गव्हाणे यांची नुकतीच पुण्यात भेट झाली. खरं तर हा प्रवेश यापूर्वीच होणार होता, परंतु तो लांबला. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला हिरवा कंदील मिळताच आता तो होऊ घातलाय. गव्हाणे यांच्या प्रवेशामुळे भोसरीतील राजकीय समीकरण पुन्हा बदलणार असून ते महापालिका निवडणुकीत अजितदादांच्या पथ्यावर पडणार आहे. कारण स्थानिक असल्याने व मनपा निवडणुकीत चालणाऱ्या गावकी भावकीच्या फॅक्टरमुळे गव्हाणेंचा मोठा फायदा राष्ट्रवादीला होणार आहे. त्याला त्यांचे नातेवाईक आणि भोसरीचे माजी आमदार विलास लांडे पाटील यांचीही जोड आणि मदत मिळणार आहे. शरद पवार गटाचे शहराध्यक्ष आणि माजी नगरसेवक तुषार कामठे यांनी पवार साहेब येत्या मंगळवारी शहरात पक्षाच्या बैठकीसाठी येणार असल्याचं आपला आवाजला सांगितलं. तर अजितदादा हेही याच दिवशी भोसरीत पक्षातील प्रवेशाला उपस्थित राहणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आणि माजी महापौर योगेश बहल तसेच कार्याध्यक्ष फजल शेख यांनी दिली. गव्हाणे गटाचा प्रवेश हा राष्ट्रवादीला पुन्हा शहरात सत्तेत येण्यासाठी कितपत फायदेशीर ठरेल व पक्ष फुटल्यानंतर प्रथमच होत असलेल्या महापालिका निवडणुकीत शरद पवार गटाची स्थिती काय राहील याविषयी आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.